राज्य सरकार महाराष्ट्रातील नागरिकांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेद्वारे आर्थिक मदत करत आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेत सहभागी होण्यासाठी विविध अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. या योजनेअंतर्गत वैद्यकीय उपचारांकरता प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळतो. राज्य सरकार महाराष्ट्रातील नागरिकांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेद्वारे आर्थिक मदत करत आहे. सरकारनं आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना देश पातळीवर सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना मोफत आरोग्य विमा दिला जातो. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही भारत सरकारद्वारे राबवली जाणारी प्रमुख आरोग्य विमा योजना आहे. सरकारी आणि खासगी क्षेत्रातील रुग्णालयांमध्ये उपचारासाठी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनकल्याण योजनेद्वारे विविध उपचारांकरता मोफत आरोग्य विमा पुरवला जातो. या योजनेचा लाभ कुटुंबातील एक व्यक्ती किंवा एकापेक्षा जास्त सदस्य एकत्रितपणे घेऊ शकतात. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेत सहभागी होण्यासाठी विविध अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. सन दोन हजार अकराच्या सामाजिक, आर्थिक आणि जात आधारित जनगणनेतील पात्र कुटुंब, अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत अंत्योदय व प्राधान्य गटातील कुटुंब यांना लाभ मिळेल. याशिवाय ही योजना केंद्र सरकार पुरस्कृत असून या योजनेमध्ये महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी राज्यात तसेच देशातील इतर राज्यातले लोक लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत वैद्यकीय उपचारांकरता प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळतो. आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असलेल्या नागरिकांनी आधार कार्डद्वारे केवायसी करून आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड तयार करणं आवश्यक आहे. आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही योजनेशी अंगीकृत रुग्णालयामध्ये नियुक्त आरोग्य मित्र आणि हेल्पलाईन क्रमांक एक चार पाच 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 किंवा एक आठ शून्य शून्य एक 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 पाच सहा पाच शी संपर्क करू शकतात. केंद्र सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये या योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. वयाची सत्तर वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्ती देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आयुष्यमान भारत कार्ड काढणं आवश्यक असतं.